आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाला आज एक वर्ष पूर्ण झालं आणि एकंदरच मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारची ही अकरावी वर्षपूर्ती आहे. गरीब, शेतकरी, युवा वर्ग आणि महिला या चार स्तंभांसह जनसामान्यांचं जीवनमान सुखकर करण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय या सरकारनं घेतले. आपल्या तिसऱ्या कार्यकाळातही मोदी सरकार बळकट आणि आत्मविश्वासानं कार्यरत आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव वाढवून देण्यासह शेतीत नवनवीन प्रयोग करण्यासाठी शेतकऱ्यांना सहाय्य करत त्यांच्या उत्पन्नवाढीसाठी प्रयत्न करणं असो की महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला प्राधान्य देणं असो, सेवा आणि सुशासनाचा मंत्र घेऊन कार्यरत सरकारनं गेल्या अकरा वर्षात अनेक योजना राबवत त्याची यशस्वी अंमलबजावणी केली आहे. महिलांना आर्थिक समावेशनाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात, युवा वर्गाला विविध संधी उपलब्ध करून देण्यात आणि अनेकांना गरिबीच्या विळख्यातून बाहेर काढण्यात रालोआ सरकारचा मोठा वाटा आहे. गृहनिर्माण आणि आरोग्य सेवेपासून ते शहरी वाहतूक आणि डिजिटल सुविधांपर्यंत, निवृत्तीवेतन योजनांपासून ते वृद्धापकाळात सुरक्षिततेच्या आश्वासनापर्यंत गेल्या अकरा वर्षात लाखो लोकांचं जीवन सोपं, सुलभ, न्याय्य आणि अधिक सन्मानाचं बनवण्यासाठी सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक प्रयत्न करण्यात आले आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यात पायाभूत सुविधांचं जाळंही मजबूत करण्यात येत आहे. मोदी सरकारचं संरक्षण आणि परराष्ट्र धोरणही बळकट राहिलं आहे, हे नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरवरून दिसून आलं आहे. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून येणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच नेते ठरले असून केवळ भारतातच नाही तर जगभरात त्यांची लोकप्रियता वाढते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या